नमस्कार उस्मानाबाद मी उस्मानाबादमध्ये आले आहे श्रीहरी तात्या जावळे तरी त्यांच्या त्यांना एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस हे प्रोडक्ट दिलं होतं आणि त्या प्रोडक्टनी कसा त्यांना रिझल्ट आला ते त्यांच्याच तोंडून विचारूया बल्लाळ मॅडम सातारा तात्या Hello. हां बोलत आता तुम्ही सांगा तुम्हाला पहिला काही त्रास होता दोन हजार वीसपासनं मला ॲलोपेथी औषधं चालू होते मला लातूरच्या डॉक्टरची औषधे घेत होतो मी नंतर मला आल्सर होता पोटाचा पोटाचा आल्सर होता आणि डायजेशन बिघडलं होतं वात पित कप हे प्रमाणात चालत नव्हतं पण आता एक महिन्यापासून जी अमृत ज्यूस मी ज्यावेळेस घेतो आहे त्यावेळेस मला जवळपास एक महिन्यामध्ये पन्नास टक्के तर फरक पडलेला आहे आणि माझं काही इसवणूस चाललं चाललंय मला झोप येते माझं जेवण चाललंय आणि माझी पोटाची चरबी कमी झाली आणि मला अग अगदी क्लिअर हलका हलकं वाटतंय तरी पण आता हे अमृत ज्यूस प्रोडक्ट आहे तर ते कुठल्याही रोगावर चालतंय कुठल्याही आजारावर चालतंय आणि ते प्रत्येकाने घ्यावं लहानापासून मोठ्यापर्यंत घ्यावं कुठलीही अडचण नाही काही संकोच नाही का साईड इफेक्ट तर कुठलाहीच नाही म्हणजे खूप चांगलं हे प्रोडक्ट आहे असं खूप चांगलं खूप चांगलं प्रोडक्ट आहे ह्याच्यात काय म्हणजे शंका कुठली काही घ्यायची गरज नाही फळांपासून हे तयार तयार झालेलं आहे तरी पण कुणाला माणसापासून ते लहान लेकरापर्यंत कुणाला घ्यायला अडचण नाही तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही इतर लोकांना पण दिले ना आता जवळपास अठरा बाटल्या माझ्या मित्र कंपनीला माझी मॉर्निंग वॉकची कंपनी आहे त्या मॉर्निंग वॉकच्या कंपनीला जवळपास मी सगळ्याला देऊन टाकतो सगळ्याच प्रत्येकाने रिपीट बाटल्या घेतले तीन महिन्याचा कोर्स करायचा अशी मानसिकता तयार झाली हा बोला तरी पण आता अजून पुढे तुमच्या मुलाला पण घेतलं ना हा तुमचा मुलगा तुमचं नाव सांगा दादा बालाजी श्रीहरी जावळे तुम्हाला पायाला काय त्रास झाला होता माझ्या पायाला एक आ, चार पाच वर्ष झालं ते कंटिन्यू उन्हाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये दाखवू शकता दाखवू शकता ठीक आहे पायाला दाख पायाला हे असं होत की घेतल्यानंतर माझ एक आठ ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण हे पहिल्या स्किन सारखं आहे हो, हो, अजून पण तुम्ही हे प्रोडक्ट चालू।, चालू चालू आहे माझं हे प्रोडक्ट पण मला ह्याचा फरक शंभर टक्के वाटायला लागलेला आहे सध्या हां चालेल ओके थँक्यू थँक्यू धन्यवाद तात्या तरी असंच काम करत राहा काय सर्व लोकांच्यापर्यंत पोचा लोकांचा आशीर्वाद मिळतो तेच आपलं खरं कष्टाचं फळ आहे आणि आपण पुण्य काहीतरी केलेल्याचं लोकांपर्यंत पोचतोय तर ठीक आहे धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या आणि असंच काम जोरात चालू ठेवा स्वतः पण निरोगी राहा आणि इतरांना पण निरोगी बनवा हे माझं संदेश रियांश कंपनी प्रायव्हेट लिमिटेड रियांश कंपनीकडून हा तुम्हाला उस्मानाबादवाल्यांना संदेशन खास करून तात्या तुम्हाला तुम्ही ह्या वयात आता जे एवढं डेसिंगबाजपणे हे जे पाऊल उचललं आणि इतके तुमचे आजार नाहीसे झालेत त्याबद्दल खूप खूप अभिमान वाटतो आणि छान वाटतं तरी पण इथून पुढे तुम्ही कामासच चालू ठेवा तुम्ही काय सांगाल नाही हा प्रोडक्ट प्रत्येकानं वापरावं असं मला वाटतंय शंभर टक्के वापरावा हा प्रॉडक्ट लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रोडक्ट हा वापरण्यात यावा प्रत्येकाने ह्या मुलीला पण चालू करणार तुम्ही आजपासून आज आजपासून माझ्या मुलीला पण मी रिओन शंभर ज्यूस चालू करणार आहे हा ओके थँक्यू धन्यवाद